Dhule तालुका तथा महानगर विज्ञान आणि गणित प्रदर्शनाचा शानदार शुभारंभ. श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा ठेवू नका, वैज्ञानिक दृष्टिकोन बळकट करा. अजित शेख, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण विभाग, पंचायत समिती Dhule. Dhule Shahr व तालुका मुख्याध्यापक संघ, विज्ञान व गणित अध्यापक संघ Dhule महानगर व Dhule तालुका तथा आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे बापूसाहेब डी डी विस्पुते माध्यमिक विद्यालय, नकाणे रोड येथे संस्थेचे अध्यक्ष माननीय महेंद्र डी विस्पुते यांच्या अध्यक्षतेखाली Dhule जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय अजित शेख व नाशिक विभागीय शिक्षण मंडळ नाशिकचे सचिव माननीय मोहन देसले यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. प्रसंगी विज्ञान दालनाचे अनावरण Dhule जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष शिक्षणाधिकारी माध्यमिक माननीय डॉक्टर मनीष पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रसंगी शिक्षणाधिकारी प्राथमिक माननीय चंद्रकांत पाटील, गट विकास अधिकारी माननीय श्री गणेश चौधरी, उपशिक्षणाधिकारी माननीय सौ प्रतिभा ठाकूर, माननीय श्री प्रमोद पाटील, माननीय श्री प्रमोद सोनार, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती Dhule माननीय व्ही बी घुगे, विज्ञान पर्यवेक्षक माननीय श्री सुधाकर बागुल, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष माननीय श्री आर व्ही पाटील, Dhule जिल्हा विज्ञान व गणित अध्यापक संघाचे अध्यक्ष माननीय श्री पी झेड कुवर, मुख्याध्यापक संघाचे सचिव माननीय श्री उदय तोरवणे, जिल्हा विज्ञान व गणित अध्यापक संघाचे कार्याध्यक्ष माननीय श्री संजय पवार, शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर सी के पाटील, सौ Bharti Bhambre, Parshuram Khairnar, Suresh Baisane, Nandkumar Rane, Sanjeev Patil, R J Patil, Harshal Pawar, Bhagwat Patil, J B Sonawane, D P Patil, Ranjit Shinde, S S Baviskar, Z A Pinjari, Vispute माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री पी व्ही पाटील, सर्व केंद्र प्रमुख उपस्थित होते. विज्ञान प्रदर्शन व शैक्षणिक साहित्य प्रदर्शनासाठी विकसित व आत्मनिर्भर भारत, शाश्वत शेती, कचरा व्यवस्थापन आणि प्लास्टिकला पर्याय, हरित ऊर्जा, जलसंवर्धन आणि व्यवस्थापन, उदयोन्मुख तंत्रज्ञान, मनोरंजक गणिती मॉडेलिंग, आरोग्य आणि स्वच्छता विषयांवर विद्यार्थ्यांनी विज्ञानाची उपकरणे तयार केली होती. यामध्ये तीनशे उपकरणांचा समावेश झालेला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक महेश पाटील व अपर्णा पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी श्री विठ्ठल घुगे, मूल्यमापनाचे मार्गदर्शन Dhule जिल्हा विज्ञान संघाचे सचिव श्री सी टी पाटील यांनी केले. माननीय अजित शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शेवटी अध्यक्ष मनोगतात नानासाहेब महेंद्रजी विस्पुते यांनी विद्यार्थ्यांना, विज्ञान शिक्षकांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देऊन वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी अशा प्रकारच्या विज्ञान प्रदर्शनाची आवश्यकता असते असे सांगितले. विज्ञान प्रदर्शनाच्या यशस्वी आयोजनासाठी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विविध विभागातील प्राचार्य व सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली.
बंधू आणि भगिनी आणि या सर्व विद्यार्थ्यांना सतत मेहनत, मार्गदर्शन करणारे त्यांचे सर्व गुरुजन वर्ग, सर्वप्रथम मी आमच्या संस्थेच्या वतीने आपण सर्वजण या ठिकाणी आलात, मी सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. कदाचित तुमच्या चरण स्पर्शाने या विद्यार्थ्यांचंही भलं होईल आणि आमच्या संकुलामध्ये या ठिकाणी शिक्षण घेणारा विद्यार्थी सुद्धा विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून पुढे अजूनही त्याचा विकास करेल.